एका वर्षापूर्वी जे अजित पवारांचं इंडक्शन झालं, जे की भाजपच्या विचाराचं नसलेला पक्ष तुमच्यासोबत आला, त्यामुळं तुम्हाला अधिक नुकसान सहन करावं लागलं आणि त्याचा फटका कुठेतरी तुम्हाला या निवडणुकीमध्ये बसला आणि तो जर बसायचा नसेल तर तुम्हाला वेगळा विचार करावा लागेल.
नाही, आता लोकसभेच्या निवडणुकीची सगळी सूत्र म्हणजे महायुतीची ही सगळी सेंट्रली कंट्रोल होती सगळी, आणि ह्याच्यावर आमच्या पण कोर कमिटीत खूप चर्चा झाली, फॅक्ट फाइंडिंग कमिटीज पण अपॉइंट झाल्या की हे एवढं आपल्याला मतदारांनी का नाकारलं आपल्याला लोकसभेला, हा सुद्धा खूप मोठा विषय आहे. आणि त्याच्यावर मला असं वाटतं वरिष्ठ लेवलला मंथन झालेलं आहे, त्याचे काही मुद्दे पण त्यांनी काढलेले आहेत. आता राहिला प्रश्न तीन पक्षाचं महायुतीचं सरकार झाल्यामुळे झालं का, तर आता ह्याच्यावर अनेकांची मतभिन्नता आहे. पण एक गोष्ट निश्चित झाली की राष्ट्रवादी अजित पवारांचा पक्ष हा युतीमध्ये महायुती झाल्यामुळं पस्तीस ते चाळीस विधानसभेच्या मतदारसंघावर मात्र त्याचा परिणाम झाला आहे, हे मान्यच करावं लागेल. आणि पाच ते सहा लोकसभेच्या मतदारसंघावरती त्याचा परिणाम झाला, कारण तिथं भारतीय जनता पक्षाची स्ट्रेंथ होती तिथं, आणि तिथं अजितदादांच्या बरोबर आलेले जे आमदार आहेत ते आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे तिथले उमेदवार ह्यांच्यामध्ये संघर्ष झालेला आहे मेजरली. काही मतदारसंघात काँग्रेसशी संघर्ष झाला असेल किंवा काही मतदारसंघामध्ये शिवसेनेशी संघर्ष झाला, पण मेजर संघर्ष कुठं झाला म्हणजे अजित राष्ट्रवादीचे जे निवडून त्रेपन्न चोपन्न आमदार आले होते एकोणीसला, त्या आमदारांची जर तुम्ही एरिया वाईज जर तुम्ही जर हे बघितलं तर ते मॅक्झिमम वेस्टर्न महाराष्ट्रातलेच होते, आणि त्यातले त्यात पुणे जिल्ह्यातले तर दहा अकरा बारा त्यांचे आमदार आहेत, हां वेस्टर्न महाराष्ट्र आहेत.
सत्तावीस आमदार वेस्ट पश्चिम महाराष्ट्रात.
म्हणजे साहजिकच आहे की तिथं लढत कुणाशी झाली, तिथं लढत भाजपशीच झाली बऱ्यापैकी. आणि तो तो जो फ्रॅक्शन आहे, आता तो फ्रॅक्शन झाला लोकसभेला, तो ठीक आहे, इतका काय तो डीपमध्ये गेला नाही, कारण लोकसभेला राष्ट्राची निवडणूक होती, मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं होतं, हे सगळं ठीक आहे. पण आता विधानसभेला मात्र तो जो काय फॅक्टर आहे ह्याचा विचार आमच्या नेत्यांनी गांभीर्यानं करावाच लागणार आहे. ही ही नाही नाही ही ही कोंडी कशी सोडणार तुम्ही आता?
वोट ट्रान्सफर होत नाही हे तुम्हाला वाटतंय?
एक लक्षात ठेवा, जशा निवडणुका छोट्या छोट्या होत जातात तशी तशी स्पर्धा वाढत जाते. जशा निवडणुका मोठ्या स्पेलमध्ये असतात. आता पार्लमेंट बावीस लाख चोवीस लाख मतदान असतं, सहा विधानसभेचे सेगमेंट्स असतात. विधानसभा म्हणलं की अडीच पावणे तीन तीन लाख मतदान, दीडशे पावणे दोनशे गावं, नगरपालिका एखादी असेल, एखादी नगरपंचायत असेल. त्यामुळं जेवढं स्थानिक लेवलला येईल ना कमी होईल, तेवढी स्पर्धा वाढते सांगतो. आता ह्याचा आमच्या नेतृत्वाने विचार करावा.
नाही नाही वोट ट्रान्सफर होत नाही हे आता क्लिअर झालंय, म्हणजे तुम्हाला पण क्लिअर झालंय की भाजपची मतं राष्ट्रवादीला आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवारांची मतं भाजपला मिळत नाही.
नाही नाही वोट ट्रान्सफर करण्यासारखी आता परिस्थिती राहिलेली नाही. प्रत्येक घरामध्ये मतदार विचार करतो की मतदान कोणाला करायचं आहे. एक काळ असा होता की चावडीवर बसून निर्णय व्हायचा, काय नाही आपल्या गावातलं एवढं मतदान आहे अमक्याला करायचं आहे, आणि ते लोक ऐकायचे. आता तशी परिस्थिती आहे का?
तुम्ही पण चावडीवर निर्णय सांगत नाही.
नाही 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 चावडी ही ही चावडी वेगळी आहे सांगतो. ही विचारांची देवाणघेवाणची चावडी, ती आमची गावाकडची चावडी वेगळी असते. तर ठीक आहे, आता त्याच्या संदर्भातला मला असं वाटतं की आमच्या पण नेत्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा हाय चर्चा झालेली आहे, ह्याची विचार करतील.